श्री स्वामी समर्थ. कथा सरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. नवरात्रोत्सव झाल्यानंतर सगळ्यांनाच वर्षभर ज्या गोष्टीची वाट पाहत असतात, म्हणजे अगदीच बालगोपाळांपासून मोठे देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये या सणाची खूप जास्त आतुरतेने वाट पाहत असतात, तो सण म्हणजे दिवाळी. आपण कालपासूनच दिवाळीबद्दलच्या सणांचं महत्त्व आणि त्याबद्दलच्या पूजाविधी या गोष्टींबद्दलची माहिती घ्यायला सुरुवात केलेलीच आहे. दिवाळीचा जो दुसरा दिवस असतो त्याला dhanteras असं म्हणतात. धनाची देवता लक्ष्मी आणि कुबेर हे साक्षात पृथ्वीवरती प्रकट होऊन सर्वांना धन आणि आर्थिक वृद्धीसाठी आशीर्वाद देतात, म्हणून आपण सर्वच जण हा धनतेरसचा दिवस अतिशय उत्साहामध्ये साजरा करत असतो. जसं की मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की दिवाळीची सुरुवात ही सतरा ऑक्टोबरला म्हणजेच वसुबारस या दिवसापासून होते. वसुबारसचं महत्त्व आणि त्याची माहिती आपण कालच्याच व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आता जो आजचा व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्हाला dhanteras, त्या दिवशीचा मुहूर्त आणि आपल्याला एक पर्याय म्हणून आपण काय करणार आहोत याची माहिती तुम्हाला मी व्हिडिओजमधून देणार आहे. व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला हे समजलंच असेल की आपला व्हिडिओ कशाबद्दल असणार आहे ते. तर त्या अगोदर तुम्हाला dhanteras कधी आहे, त्याचा शुभमुहूर्त काय असणार आहे याची माहिती मी थोडीशी देते आणि मग आपण मेन जो आपला आजचा व्हिडिओ असणार आहे त्याकडे वळणार आहोत. तर सुरुवातीला अगोदरच मी तुम्हाला सांगते की ते dhanteras जी आहे ती असणार आहे अठरा ऑक्टोबरला सुरू होऊन त्याचा जो मुहूर्त आहे तो एकोणीस ऑक्टोबरला म्हणजे रविवारी संपणार आहे. अठरा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून धनतेरसचा शुभमुहूर्त सुरू होत असून तो रविवारी एक वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत असणार आहे. या दिव या जो वेळ आहे त्यामध्ये तुम्हाला धन्वंतरी किंवा dhanteras याची आणि लक्ष्मी माता आणि कुबेर श्रीयंत्र यांची पूजा करायची आहे. जेव्हा आपण ह्या सर्व गोष्टींची पूजा करतो, माता लक्ष्मीची पूजा करत असतो, त्यासाठी आपण वेगवेगळ्या जप तप आणि आराधना करत असतो. या सगळ्या गोष्टींमुळं आपली आर्थिक वृद्धी होऊन आपली जी खालावलेली परिस्थिती असेल त्यामधून आपल्याला बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत असतात. तर आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे की dhanteras म्हणजेच आपली आर्थिक वृद्धी करण्यासाठी तुम्हाला ह्या दिवशी काय गोष्टी करायच्या आहेत. आता आपण सर्वजण पाहत आहोत की सध्याच्या घडीला सोन्याचा भाव हा एक लाखाच्या पुढे गेलेला आहे प्रति दहा ग्रॅमसाठी. आता ही ही जी आहे ही गोष्ट आणखी वाढतच जाणार आहे असं सांगितलं जातं. मग सर्वसामान्य लोकांना सोने खरेदी करणं हे इतकं आता शक्य राहिलेलं नाही. पण dhanteras तर आपण साजरी करणार आहोत. मग धनतेरसला आपण जर सोने खरेदी करू शकत नसेल तर आपण काय खरेदी करायचं, किंवा आपल्याला अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या सोन्याच्या तोलामोलाच्या असणार आहेत आणि त्या कमी पैशामध्ये आपण आपल्या घरामध्ये आणू शकतो आणि जी वृद्धी आपल्याला धनतेरसला सोने करून खरेदी करून होते तशीच आपली जी आर्थिक वृद्धी आहे ती ह्या गोष्टी खरेदी करून होणार आहे.
चला तर मग आजच्या या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जाणून घ्या की धनतेरसच्या दिवशी तुम्हाला काय खरेदी करायचं आहे, ज्या गोष्टींमुळं तुमची आर्थिक वृद्धी ही फक्त दहा पटींनी नाही तर तेरा पटींनी वाढेल. त्यासाठी आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि आताच नवीनच नुकतंच लॉन्च झालेलं हाईप बटन देखील आपल्या व्हिडिओजला आता येत आहे, तर तुम्ही ते हाईप देखील करा. त्यासाठी तुम्हाला कोणताही चार्ज पडणार नाही. त्यामुळे तुम्ही फक्त एक मला मदत किंवा आपला व्हिडिओ किंवा आपला चॅनेल ग्रो होण्यासाठीची ही एक छोटीशी मदत तुम्ही मला नक्की करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सुरुवात करताना जसा मी शुभमुहूर्त सांगितला, त्यानंतर धनतेरसला आपण आपल्या घरामधील लक्ष्मी मातेची किंवा आपल्याकडे जी मूर्ती असणार आहे त्याची पूजा केल्यानंतर आपण जो शुभमुहूर्त सांगितला त्यामध्ये आपण खरेदी करण्यासाठी जात असतो. आणि या दिवशी जर सोने खरेदी केली तर आपल्यामध्ये धनवृद्धी होत असते असं सांगितलं जातं. किंवा जर सोन्यामधील इन्व्हेस्टमेंट ही खूप जास्त महत्त्वाची मानली जाते का तर सोनं प्रत्येकच वर्षी दसपटीने वाढत असतं किंवा सोन्याचा भाव अगदी चाळीस हजारांपासून आता एक लाखापर्यंत गेलेला आहे. मग ही गोष्ट सगळ्याच लोकांसाठी शक्य नाही. मग अशा वेळी आपण प्रत्येकच गोष्टींसाठी जसे पर्याय शोधत असतो तसंच आपण ह्यासाठी देखील एक उत्तम उपाय म्हणून आपण ह्या गोष्टी खरेदी करणार आहोत की तुम्ही जर आपण सर्वसामान्य घरामधील लोक आहोत, आपल्याला काही इतकं दहा दहा ग्रॅम सोनं आणि इतक्या महाग झालेलं सोनं आपल्याला इतकं परवडणार नाही. मग आपण काय खरेदी करायचं किंवा आपण अशा कोणत्या गोष्टींची पूजा करू शकतो धनतेरसच्या दिवशी ते पाहूया. त्यातली पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्री कुबेर यंत्र. जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करता त्याच दिवशी तुम्हाला श्री कुबेर यंत्र तुमच्या घरी आणायचं आहे. तुम्हाला जो मुहूर्त सांगितला होता की अठरा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून आपल्याला हा मुहूर्त सुरू होणार आहे. मग त्या दिवशी तुम्हाला बाजारामध्ये मिळणारं श्री कुबेर यंत्र आणायचं आहे आणि तुमच्या घरामधील देवघरामध्ये ते स्थापित करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जे काही तुम्ही देवपूजा करता त्यासोबत तुम्ही ह्या श्री कुबेर यंत्राची देखील रोज नित्यपूजा करायची आहे. त्याची जे कुबेर यंत्राचे जे कुबेर मंत्र असतो तो देखील तुम्हाला पठण करायचा आहे आणि हे देखील जरी तुम्ही केलं तरी तुमची आर्थिक वृद्धी होण्यासाठी मदत होत असते. हा एक पर्याय झाला. त्यानंतर तुम्हाला असणारा दुसरा पर्याय म्हणजे तुम्हाला या दिवशी खरेदी करायची आहे ते म्हणजे पितळेची भांडी. सोनं हे एक धातू आहे, त्याप्रमाणेच पितळ हा देखील एक धातू आहे. आपल्या आजच्या काळामध्ये आपल्याला सोनं खरेदी करणं जरी शक्य नसलं तरी आपण पितळेच्या वस्तू तरी निदान खरेदी करू शकतो. मग तुमच्या परीने जितकी शक्य आहे तितक्या किमतीची पितळेची एखादी वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये सो या दिवशी आणायची आहे. धनतेरसच्या एकोणीस ऑक्टोबरच्या दिवशी तुम्ही दुसरा पर्याय म्हणून पितळेची कोणतीही वस्तू तुमच्या घरी आणू शकता आणि ती तुमच्या वापरामध्ये ठेवू शकता. ही देखील गोष्ट तुमच्या घरामधील आर्थिक भरभराट करण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरणारी आहे. त्यामुळं हा देखील एक तुम्ही पर्याय वापरू शकता.
आता त्यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे झाडू. तुम्ही आपण आपण जे रोज घर साफ करण्यासाठी जो काही झाडू वापरतो त्याला आपण केरसुनी असं देखील म्हणतो. ही देखील आपण ह्यालासुद्धा लक्ष्मीपूजनला आणि जी dhanteras आहे त्या दिवशीसुद्धा आपण ह्याची पूजा करतो. किंवा आपल्याला चुकून जरी आपला पाय त्या केरसुनीला लागला किंवा त्या झाडूला लागला तरीही आपण त्याचं देखील दर्शन घेत असतो, कारण की लक्ष्मी आपण त्याला देखील लक्ष्मी असंच म्हणतो. जेव्हा तुम्ही धनतेरसला आणि लक्ष्मीपूजनला पैशांची पूजा करता त्याच वेळेस आपण ह्या नवीन झाडूची देखील पूजा करू शकतो. त्यामुळं तुम्ही धनतेरसला तुमच्या घरामध्ये जो काही झाडू आणणार आहात त्यामुळं तुम्ही ती लक्ष्मी म्हणूनच तुम्ही सोन्याच्या ऐवजी त्या लक्ष्मीची किंवा त्या झाडूची देखील खरेदी करू शकता आणि तुम्ही जी पूजा करणार आहात त्यासाठी तुम्ही ह्या झाडूचा वापर करू शकता. एक नवी लक्ष्मी तुम्ही पन्नास ते सत्तर रुपयांपर्यंत आपल्याला ही केरसुनी बाजारामध्ये सहज मिळते आणि आता तर वेगवेगळ्या आकाराच्या देखील अशा लक्ष्मी किंवा झाडू केरसुनी आपल्या बाजारामध्ये आजकाल सहज उपलब्ध होतात. त्यामुळं तुमच्या परीने अगदी वीस रुपयांपासून, म्हणजे मी स्वतःच गेल्या वर्षी आपण खरं तर मोठा झाडू आणतो की जास्त वाकायला नको म्हणून आपण त्या मोठ्या झाडूला वापरतो, पण आवर्जून मी छोटीशी अशी एवढ्याच आकाराची अशी लक्ष्मी आणली होती गेल्या वर्षी. म्हणजे मी स्वतः आणल्यामुळं मग मला आहे अनुभव की ती आरामात तीस रुपयांनाच मला बसली होती. म्हणजे आपल्याला ती आपल्या बजेटमध्ये आहे किंवा जर नित्यवापरामध्ये आपण तशी केरसुनी वापरत नाही मग त्याचं काय, मग आपण देवघर साफ करण्यासाठी फक्त देवांच्या ती जी तुमची जर स्पेशल रूम असेल देवघरा द वेगळं असेल तुमच्या घरामध्ये तर त्यासाठी तुम्ही ठेवू शकता. किंवा तुम्ही नित्य लक्ष्मीपूजनासाठी मध्ये देखील जरी ह्या लक्ष्मीचा वापर केला तरीही ते चालण्यासारखं आहे. त्यामुळं हा एक तिसरा उत्तम पर्याय आहे की तुम्ही लक्ष्मीपूजनाला किंवा धनतेरसच्या या दिवशी तुम्ही ह्या वस्तूमध्ये झाडू हा एक पर्याय तुमच्यासाठी खूप चांगला असणार आहे. जेव्हा तुम्ही हा झाडू घरामध्ये आणणार आहात किंवा ही जी केरसुनी आहे ती आणणार आहात त्यानंतर तुम्हाला तिचा वापर हा त्याचा हळदी कुंकू किंवा पूजन केल्यानंतरच करायचा आहे. त्याशिवाय तुम्ही हा झाडू तुमच्या घरामध्ये वापरण्यासाठी काढायचा नाही. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हा झाडू जो आहे, ही लक्ष्मी जी आहे आपल्या घरभर फिरवत असतो, त्यामुळं आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ह्यासोबतच बाहेर जात असते. त्यामुळं आवर्जून आपल्या घरामध्ये एक तरी अशी लक्ष्मी किंवा जी केरसुनी आहे ती असणं खूप गरजेचं असतं. आणि आता त्यानंतरचा जो पुढचा पर्याय मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे धन. आता हा जो शब्द आहे किंवा ही एक जी वस्तू आहे ते त्या वस्तूमध्येच त्याच्या आपण ज्यासाठी पूजा करत आहोत त्याचं मर्म दडलेलं आहे. म्हणजेच धन हे एक असं बी आहे जे तुम्हाला आजच्या या धनतेरसच्या दिवशी खरेदी करायचं आहे. बाजारामधून आपण असं धन्याचं बी आणल्यानंतर मसाला बनवण्यासाठी देखील त्याचा नंतर वापर होऊ शकतो. म्हणजेच अगदी तुम्ही ह्यासाठी आणलं आणि नंतर त्याचं काय करायचं असा जरी तुम्हाला प्रश्न पडला तरी देखील.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा ह्या दिवशी ते धन खरेदी करणार आहात, धन्याचं जे बी असतं असतं ते जर तुम्ही खरेदी केलं तर ते तुम्हाला एका लाल कापडामध्ये गुंडाळून ते ज्या ठिकाणी तुमची तिजोरी असणार आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता अशा ठिकाणी एका लाल कापडामध्ये गुंडाळून ते ठेवायचं आहे. त्यामुळं काय होतं की तुमची जी आर्थिक वृद्धी आहे किंवा तुमची जी बरकत आहे ती होण्यासाठी सुरुवात होत असते. आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशीच्या धनतेरसची जी काही पूजा मांडणी करणार आहात त्यावेळी देखील तुम्हाला हे जे धान्याचं जे धन्याचं जे बी असणार आहे ते तुम्ही आणलेलं आहे ते तुम्हाला पूजेसाठी मांडायचं आहे. अशा गोष्टींमुळं देखील तुमच्या घरामधील धन संपत्ती आकृष्ट तुमच्याकडे येण्यासाठी किंवा तुमच्याकडे ते प्रभावित होत असते आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक वृद्धी होण्यासाठी मदत होत असते. आता ह्यानंतरची आणखीन एक गोष्ट म्हणजे श्रीयंत्र. सर्वांच्या देवघरामध्ये असणारी ही एक रोज नित्य अशी म्हणजे देवांच्या आपल्याकडे ज्या मूर्त्या असतात त्यासोबतच ही एक गोष्ट बऱ्याच घरामध्ये असते आणि ती असायलाच हवी, ती म्हणजे श्रीयंत्र. ह्या श्रीयंत्राची देखील आपण नित्यपूजा देखील करणं गरजेचं आहे. आणि जर तुमच्याकडे जर बाकी सोन्याला एक पर्याय म्हणून जर तुम्ही शोधत असाल तर तुम्हा तुमच्यासाठी हा एक उत्तम पर्याय ठरणार आहे की तुम्ही श्रीयंत्र कमी खर्चामध्ये तुमच्या घरामध्ये अधिक पटींनी लाभ होण्यासाठी हा श्रीयंत्राचा तुम्ही खरेदी करायची आहे. आणि धनतेरसच्या दिवशी तुम्हाला ही घरामध्ये आणून त्याची व्यवस्थित त्याच्यावरती अभिषेक करूनच त्या श्रीयंत्राला तुम्ही तुमच्या देवघरामध्ये मांडायचं आहे, स्थापित करायचं आहे आणि त्यानंतरच तुम्ही ती नित्यसेवेमध्ये तुम्ही त्या श्रीयंत्राचा वापर करू शकता. आता ह्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक गोष्ट म्हणजे माता लक्ष्मीला अतिप्रिय असलेल्या कवड्या. तुम्हाला लक्ष्मीपूजन किंवा धनतेरसच्या या दिवशी अकरा कवड्या तुमच्या घरामध्ये आणायच्या आहेत किंवा याचा आणखीन एक पर्याय म्हणजे गोमती चक्र. मग तुम्ही अकरा कवड्या किंवा अकरा गोमती चक्र तुमच्या घरामध्ये आणू शकता आणि त्यांची तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही पूजा केल्यानंतर किंवा धनतेरसच्या या दिवशी पूजा केल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला यांचा नित्यपूजेसाठी तुम्ही ठेवू शकता किंवा धनतेरसची आपली पूजा झाल्यानंतर तुम्ही तुमची जिथं तिजोरी असणार आहे त्या तिजोरीमध्ये लाल कापडामध्ये गुंडाळून तुम्हाला हे ठेवायचं आहे. गोमती चक्र आणि जी कवड्या आहेत ह्या कवड्यांमुळे सगळ्यात जास्त धनवृद्धी होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे आवर्जून तुम्ही बाकी काही खरेदी जरी नाही केलं तरी हे दोन पर्याय अतिशय म्हणजे तुम्ही ह्या पर्यायांचा नक्कीच विचार करावा अशी मी तुम्हाला एक विनंती करीन की जर तुम्हाला सोने खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही अकरा कवड्या किंवा अकरा गोमती चक्र तुम्हाला देवाच्या कोणत्याही जिथे मंदिरं स्थळं असतात, प्रार्थना स्थळं असतात, त्या ठिकाणी तुम्हाला आरामामध्ये मिळतात. मग तिथून ते तुम्ही खरेदी करू शकता आणि तुमच्या घरामधील तिजोरीमध्ये त्याची एक वाढ करू शकता, ज्यामुळे आर्थिक भरभराट आणि सुखसमृद्धी नांदायला सुरुवात होते. म्हणजे ह्या गोमती चक्राचा वापर हा फक्त तुमच्यासाठी धनवृद्धीसाठीच नाही तर तुमच्या घरामध्ये सुख, समाधान आणि आनंद ह्या तीनही गोष्टी आपोआप येण्यास सुरुवात होते. त्यामुळे हा एक उत्तम पर्याय ठरणार आहे की तुम्ही या दिवशी गोमती चक्र तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणू शकता. हे सर्व पर्याय झाल्यानंतर आता आणखीन एक शेवटचा पर्याय असणार आहे, तो म्हणजे श्री लक्ष्मी आणि गणेश यांची मूर्ती. श्री लक्ष्मी आणि गणेश यांची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये नसेल तर तुम्हाला कदाचित तुमच्या घरामध्ये बऱ्याच अडचणींना सामोरे जायला लागत असेल. विद्येची देवता असलेले गणेश तर आपल्या सर्वांना खूप प्रियच आहेत, त्यामुळे आपण बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये याची छोटी प्र मूर्ती जरी नसेल तरी प्रतिमा जरी असते, पण तुमच्या देवघरामध्ये याची मूर्ती असणं गरजेचं आहे. मग बाकी कोणत्याही दिवसांपेक्षा तुम्ही धनतेरसचा हा दिवस निवडून तुम्ही या दिवशी तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आणि माता लक्ष्मी आणि श्री गणेश यांची मूर्ती आवर्जून आणा. त्यामुळे देखील तुमच्या घरामध्ये धनवृद्धी होण्यासाठी मदत होत असते. धनतेरसच्या ह्या दिवसामध्येच माता लक्ष्मी आणि श्री कुबेर ह्यांचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आपल्याला ते आशीर्वाद देऊन जात असतात आणि आपल्या घरामधील आर्थिक संकट दूर होण्यासाठी ते आपल्यासाठी मदत करत असतात. त्यामुळं यंदाच्या ह्या वर्षी तुम्हाला जर सोन्याचा पर्याय म्हणून काही विचार करायचा असेल तर तुम्ही दिलेल्या पर्यायांचा नक्की वापर करा. तुम्हाला त्याच पटीने तुमच्या घरामध्ये सोन्याच्या जे खरेदी केल्यानंतर तुम्हाला जे लाभ मिळतात किंवा जो काही तुमच्यामध्ये तुमच्या घरामध्ये जो फायदा होणार आहे असं तुम्हाला वाटतं तेवढ्याच पटींनी किंवा त्यापेक्षा जास्त, जसं मी तुम्हाला सांगितलं की तेरा पटींनी अधिक फळ तुम्हाला ह्या गोष्टी खरेदी करून मिळतं. म्हणून फक्त आपल्याला धनतेरसच्या दिवशी सोनं खरेदी करणं हा एकच पर्याय आपल्याकडे नसतो, आपण बाकीही पर्यायांचा अतिशय व्यवस्थित वापर करू शकतो. तर अशा पद्धतीनं मी तुम्हाला धनतेरसच्या दिवशी कोणत्या गोष्टी सोन्याला पर्याय म्हणून तुम्ही खरेदी करू शकता ते सांगितलेलं आहे. दिलेले पर्याय जर तुम्हाला आवडले असतील आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, हाईप आणि कोलॅबरेट केल्याशिवाय जाऊ नका. कोलॅबरेशन हा देखील एक उत्तम पर्याय आलेला आहे. तुम्ही माझ्यासारखेच नवीन यूट्यूबर असाल आणि तुम्हाला देखील तुमचा चॅनल ग्रो करायचा असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही असं तुमच्या व्हिडिओची लिंक शेअर करू शकता, आपण कोलॅबरेट करू शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनेलला अशीच हेल्प करा. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या दिव दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.